ओबीसीच्या संरक्षणासाठी 29 ऑक्टोबर 2025 रोजी नांदेडमध्ये ओबीसी एल्गार महामोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाचे आयोजन ओबीसी नेते अविनाश भोसीकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले असून लाखोंच्या संख्येने ओबीसी बांधव सहभागी होणार आहेत. या मोर्चात मंत्री छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार आणि प्रकाश आंबेडकर यांच्यासह अनेक नामांकित नेते उपस्थित राहणार आहेत, असे ओबीसी नेते अविनाश भोसीकर यांनी सांगितले. हा मोर्चा ओबीसींच्या हक्कांचा आणि सन्मानाचा एल्गार आहे. हा मोर्चा कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान, नवीन मोंढा ते अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार आहे, अशी माहिती ओबीसी नेते अविनाश भोसीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
75 वर्षातला हा ओबीसीचा पहिला महामोर्चा नांदेड येथे होत आहे आणि नांदेडमधला 60% ओबीसी बांधव प्रचंड उत्सुक आहे या महामोर्चाला आणि सगळ्या बेड्या तोडून, प्रस्थापितांचा दबाव झुकारून, अफवांना बाजूला सारून पूर्ण सर्वसामान्य नांदेड जिल्ह्यातल्या शेकडो ओबीसी पोटजाती, मायक्रो ओबीसी, बलुतेदार, आलुतेदार सर्व बांधव प्रचंड लाखोच्या संख्येने 29 ऑक्टोबरला बुधवारी नांदेड येथे धडकणार आहे आणि निश्चित लाखोच्या संख्येनं हा मोर्चा होईल अशी आम्हाला खात्री आहे. प्रशासनाला आमची विनंती आहे की ओबीसी गोरगरीब समाज, आपलं कष्ट करणारा समाज पहिल्यांदा रस्त्यावर उतरतोय. आपण इथल्या मोठ्या मोठ्या धनदांडग्या प्रस्थापित सगळ्या समाजांना, राजकीय नेत्यांना कलेक्टर ऑफिस समोर भाषण करायला संधी देता, पण गोरगरीब ओबीसीला दाबण्याचं काम आपण करू नये. आपण कायद्याचं राज्य आहे, सगळं बाकीच्यांना एक न्याय आणि ओबीसीना एक न्याय असं प्रशासनानं न करता ओबीसीला सुद्धा सन्मानानं त्या ठिकाणी मोर्चा काढण्याची परवानगी द्यावी, तिथं आमचे विचार मांडण्याची परवानगी द्यावी. कलेक्टर ऑफिस समोर आम्ही विचार मांडायचे नाही तर काय आम्ही काय तिकडं हायब्रिडच्या शेतामध्ये जाऊन विचार मांडायचे का? आमचं म्हणणं आहे की आम्हाला कलेक्टर ऑफिस समोरच बोलू द्या. कलेक्टर साहेबाच्या कानामध्ये आमचा आवाज गेला पाहिजे, तर आमचा आवाज शासनाला जाईल. त्यामुळं ही ही चुकीची भावना प्रशासनाची आहे. त्यांनी सन्मानानं आम्हाला परवानगी द्यावी. प्रशासनाचा आकडा आहे की किमान 3 लाखाच्या वर प्रशासनाचा आकडा आहे, पण आम्हाला वाटतं की 5 लाखापर्यंत ओबीसी बांधव या सामील व्हावं. त्यांना आपण ओबीसी नेता कसं म्हणावं? जे स्वतःच्या समाजाच्या मोर्चाला विरोध करतात हे ओबीसीचे होऊ शकत नाहीत. ते प्रस्थापिताचे एजंट किंवा प्रस्थापितांचे दलाल म्हणून त्यांना आपल्याला म्हणता येईल. म्हणून अशा लोकांपासून ओबीसीनी सावध राहावं. प्रस्थापितांच्या एजंट लोकांना अफवाला दूर सोडून ओबीसीनी यावं असं आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो.